हॅलो, शिवकृपा पतसंस्थेत जागा निघालेल्या आहेत. तरी याची लास्ट डेट सात एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. याचं पद आहे सहाय्यक अधिकारी. यासाठी शिक्षण पात्रता आवश्यक आहे B Com, B S C, B C A, B C S, B M S यापैकी कोणतेही ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणांनी उत्तीर्ण व संगणकी कोर्स. उमेदवाराचे वय सत्तावीसपेक्षा अधिक नसावे. याची नोंदणी फी आहे पाचशे नव्वद रुपये.